तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर PM किसान सम्मान निधी योजना या योजनेसाठी तुम्ही नवीनच अर्ज केलेला आहे. तर या योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव आलेलं आहे की नाही हे कशाप्रकारे तुमच्या मोबाईलमधून पाहायचं याविषयीची माहिती आज आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. ही यादी बघण्यासाठी तुम्हाला तुमच्या गुगलवरती किंवा क्रोमवरती यायचं आहे. क्रोमवरती किंवा गुगलवरती आल्याच्यानंतर तुम्हाला PM किसान अशा प्रकारची ही जी वेबसाईट आहे ही तुम्हाला सर्च करायची आहे. तुम्ही पाहू शकता आपण ही वेबसाईट सर्च केलेली आहे. सर्च केल्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर जे आहेत ते येणार आहात. या वेबसाईटवर आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा या वेबसाईटचा इंटरफेस, PM किसान सम्मान निधी योजना अशा प्रकारची माहिती येथे दाखवली जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्याच्यानंतर तुम्हाला जे आहे ते बेनिफिशरी लिस्ट हा ऑप्शन सापडायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता बेनिफिशरी लिस्ट अशा प्रकारचा ऑप्शन इथे दाखवण्यात आलेला आहे. यावरती तुम्हाला साधारणपणे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला एकदम सोपी माहिती येथे भरायची आहे. ही माहिती भरून तुम्ही ही यादी पाहू शकता. त्यामध्ये सुरुवातीला तुमचं स्टेट तुम्हाला येथे टाकायचं आहे. तुमचं जे स्टेट असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. तुम्हाला माहिती टाईप करून टाकायची गरज नाही. येथे ऑप्शन दिलेले असणार आहेत. या ऑप्शनमधून फक्त तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे दिलेल्या माहितीनुसार. त्यानंतर तुमचं जे डिस्ट्रिक्ट आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि सब डिस्ट्रिक्ट, तुमचा जो काही सब डिस्ट्रिक्ट तुम्हाला मिळणार आहे तो तुम्ही येथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर व्हिलेज, तुमचं जे गाव आहे ते तुम्ही येथे सिलेक्ट करू शकता. अशा प्रकारची माहिती येथे भरल्याच्या नंतर म्हणजेच तुम्हाला राज्य, त्याच्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका व तुमचं गाव अशा प्रकारची माहिती येथे भरायची आहे. आणि भरल्याच्या नंतर तुम्ही येथे ऑप्शन पाहू शकता गेट रिपोर्ट, हे जे बटन आहे, हे जे ऑप्शन आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला जी PM किसान सम्मान निधी योजना आहे त्या योजनेची बेनिफिशरी लिस्ट म्हणजेच लाभार्थी यादी तुम्ही भरलेल्या माहितीनुसार ही तुम्हाला पाहायला मिळणार आहे की ज्यामध्ये तुम्ही भरलेल्या माहितीनुसार तुमच्या गावातील संपूर्ण यादी ही तुम्हाला अशा प्रकारे इथे पाहायला मिळणार आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता येथे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स, जितके पेजेस या यादीचे इथे तुम्हाला दाखवण्यात आलेले आहेत ते पेजेस तुम्हाला देखील इथे दाखवण्यात येणार आहेत. त्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता हे जे चौकोन दिलेले आहेत यामध्ये तुम्ही पहिल्या पेजवर तुमचं जर नाव तुम्हाला नाही सापडलं तर दुसऱ्यावर क्लिक करून तुम्ही त्याच्यात सापडू शकता व त्याच्यात देखील सापडलं नाही तर तिसऱ्यावर देखील तुम्ही क्लिक करून ही नावे तुमची नावे सापडू शकता. तर अशा प्रकारे ही यादी जी आहे ती तुम्ही पाहू शकता. नवीन अर्ज केलेला आहे तर ते अर्ज केल्यानुसार या देखील बेनिफिशरी लिस्टमध्ये तुमचं नाव आलेले आहे की नाही हे तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता. तर ही होती माहिती या विषयाची सविस्तर.